हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, म्हणजे मिनी ब्लॉगमध्ये. तर चला, असंच आहे आजचा ब्लॉग. तर चला मस्त अशी मी कालचा ब्लॉग आहे, आज टाकत आहे. तर टाईमच नाही भेटत ॲडिट करायला, तर ॲडिट येते तसं पण टाईम भेटत नाही. कसा बसा करते पण ते पण टाईम भेटत नाही. आणि इकडं बघा आहोंचं काय त्या मिरच्याचं वेड लागले, देव जाणे कुठं रेसिपी बघितली काय माहिती. साठ उठले की ते मिरच्या घेतात आणि कुटत बिटत बसतात. तर चला म्हटलं आपले आपण कामं करू द्या त्यांना, करू द्या त्यांचं मिरच्या. मग मी मस्त असं बघा मस्त अशी फ्रेश फ्रेश कोथिंबीर आणलेली, म्हटलं मस्त निवडून ठेवा. हे बघा लसण बिसन त्याला एवढं हातं बितं बघू शकता, एवढं दोन घंटे करतात काय माहिती. मग मस्त असं आहोनी भाजी वगैरे माय फेवरेट असं पत्तेवाला पेरू आणला होता. मला असं नॅचरल बघायला खूप आवडतं, म्हणजे खूपच आवडतं. मग मी असं मस्त मस्त हे बघितलं, पेरू थोडेसे खायचे होते मला, पण म्हटलं चला पहिले कामं करून मग निवांत खाऊया. असं मग मस्त सगळ्या भाज्या वगैरे निवडून ठेवलं ना, टेन्शन नाही. हे बघा मी असे मस्त मिशोवरून ते मागवलेत, तर एवढं भारी आहे ना, तुम्हाला काय सांगू. तर अशा गोष्टी मला बघायला आणि खायला खूपच आवडतात. आणि मला जास्त सगळ्यात जास्त पेरू आवडतात. मग मस्त असं पेरू वगैरे खाल्ला आणि मग लागले स्वयंपाकाला. आणि आपल्या स साडीवर तर काही स्वयंपाक होत नाही, म्हणून मी मस्त असं गाऊन काढलं, साडी काढली आणि गाऊन घातला. मस्त मस्त अशा भास भाकरी केल्या. आणि आता थंडी म्हटलं की आम्ही जास्त करून बाजरीच खातो, ज्वारी नाही खात. मग बघा माझा स्वयंपाक झाला होता. बघा खमंग अशा मी बाजरीच्या भाकरी केल्या होत्या, फुलफुल अशा मस्त खरपूस भाजल्या होत्या. आणि इकडं भात घातला होता. आणि मला टोपातलाच भात आवडतो, कुकरचा मी भात करत नाही. कुकरमध्ये काय माहिती लोकांना का आवडतो, मला नाही आवडत. इकडे मस्त अशी वांग्याची भाजी, वाव एकच नंबर भरून केली होती अशी मस्त अशी वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी, वाव एकच नंबर. मग आहो ना म्हटलं चला करू द्या त्यांची त्यांची कामं. हे बघा ते मस्त त्यांचं ओ मिरच्या मिरच्या तळत होते आणि आहो तळत होते. तर बघा तुम्हाला सांगते काय काय करतात. ह्याच्यात हळद, मीठ, लसण, कढीपत्ता सगळं मॅरिनेट करून ठेवतात, लिंबू वगैरे घालून. आणि मग असं जिरे आणि कढीपत्त्याचा तडका देतात आणि त्याच्यामध्ये फ्राय करतात. असं त्यांची रेसिपी आहे. आणि ते खूप चवी चव तर खूप लागते. दुसऱ्या दिवशी मसाला मुरतो ना तर एकच नंबर लागते. आणि आमच्या इथं झणझणीत खातात बघा. मग फायनली असं होतं ते. अशा मस्त मिरच्या वगैरे झालेल्या आहोंच्या. मग मस्त असं जेवण केलं, काय एकच नंबर मिरच्या लागतात बाबा, काय सांगू. आहोंना काय माहिती लय वेळ लागले तेच करायला. दोन आता दोन दिवस संपतात ल जातात, मग तिसऱ्या दिवशी परत संपतं. मग चला स्वयंपाक तर झाला. मग असं स्वयंपाक झालं, जेवण वगैरे केलं. आणि इकडं बघा थोडंसं लोळायचं काम चालू केलं, म्हणजे पोरीचा अभ्यास घ्यायला बसवलं तिला होमवर्क करायला. आणि मी पण लोळायचं काम केलं. मग म्हटलं भांडे घासायचं तर तुम्हाला सांगते आजकालच्या पोरांना एवढा अभ्यास असतो. हे बघा किती अभ्यास येत, अशी येते अभ्यास, हे सगळं रोजचा रोज करून जायचं. हे बघा तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये चार पेज आहेत, अजून एवढा अभ्यास येतो रोजचा. बघा टुडे, इथून टुडे एवढा अभ्यास येतो. हे हे ह्याच्यामध्ये अजून चार एवढा सारा अभ्यास आहे. बापरे, ते व्हिडिओ पण बघायचे असतात त्यांना. तर चला मग.